Satyashodhak ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. शिक्षण फक्त तिसरी पास नक्कीच वाचा. ज्यांच्या नावापुढं कधीच कुणी श्री लावलं नव्हतं, ज्यांच्याकडे संपत्ती म्हणून काय होते तर कपड्याचे फक्त तीन जोड, तुटलेली एक रबरी चप्पल, एक जुनाट चष्मा आणि रोख रक्कम सातशे बत्तीस रुपये फक्त. त्याला जेव्हा चक्क पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला तेव्हा त्यांनी सरकारला कळवलं की दिल्लीपर्यंत यायला पैसे नाहीत, पद्मश्री पोस्टानं पाठवा साहेब. अथक परिश्रमानं फिनिक्स पक्षाप्रमाणे प्रगती करून पद्मश्री. हार्दिक अभिनंदन नवयुवकास. कमी शिक्षण घेतलेल्या नापास झालेल्या विद्यार्थ्यांनी नाराज होऊ नका, प्रयत्न करत राहा, फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. आपली यशोगाथा आपल्या हातात आहे. सत्यशोधक शंकरराव लिंगे. अजब आणि अफाट आहे ना हे. मी सत्यकथा सांगतोय ओडिशातील हलधर नाग या अवलियाची. कोसली भाषेत कविता लिहिणारे प्रसिद्ध कवी कहर म्हणजे त्यांनी आजवर जितक्या कविता आणि वीस महाकाव्ये लिहिली आहेत ते सर्व त्यांना तोंडपाठ आहेत. आणि आता तर संभलपूर विश्वविद्यालयात त्यांच्या हलधर ग्रंथावली भाग दोन याचा पाठ्यक्रमात समावेश करण्यात आला आहे. साधाच वेश, शक्यतो पांढरं धोतर, गळ्यात गमछा आणि बहुतेक वेळा अनवाणी फिरणारे हलधर एक अफलातून अवलिया आहेत. ही खरे तर इंडियन आयडॉल आहेत, पण कचड्या कचऱ्याच्या दुनियेतील रियालिटी शो मधल्यांना आपले चॅनलवाले हिरो करतात, आयडॉल ठरवतात. खरे आयडॉल तर हलधरजी सारखे आहेत. चॅनलवाल्यांचे त्यांच्याकडे लक्ष कधी गेले तर यांना पद्मश्री जाहीर झाल्यावर. श्री हलधर जी यांची जीवन कहाणी तुम्हालाही प्रेरणा देऊन जाईल, म्हणून तर ही पोस्ट करतोय. ते एका अत्यंत गरीब हरिजन कुटुंबातील आलेले. आईवडिलांचं निधन झाल्यानं वयाच्या दहाव्याच वर्षी हलधरजी अनाथ झाले. त्यामुळे इयत्ता तिसरीतच शाळा सोडावी लागली. पोटासाठी इतक्या लहान वयात ते ढाब्यावर खरकटी भांडी विसळण्याचं काम करू लागले. त्यानंतर एका गृहस्थाला त्यांची दया आली व यांना एका शाळेत स्वयंपाकघरात काम मिळाले. तिथं थोडं स्थिरस्थावर आयुष्य त्यांना मिळालं. नंतर बँकेकडून त्यांनी शंभर रुपये कर्ज घेऊन पेन, पेन्सिल, शालेय वस्तूंच्या विक्रीचे छोटेसे दुकान टाकले आणि उदरनिर्वाह त्यातूनच भागवू लागले. आता यांच्यातील साहित्यिक कौशल्याबद्दल सांगतो. श्री हलधरजी यांनी एकोणीसशे पंच्याण्णवच्या सुमारास स्थानिक उडिया भाषेत रामशबरींसारखे काही धार्मिक प्रसंग निवडून त्यावर स्फुट लिहून ते लोकांना ऐकवू लागले. भावनेनं ओथंबलेले त्यांचे ते शब्द ऐकताना लोक गुंग होऊन जायचे. पाहता पाहता त्यांच्या रचना प्रचंड लोकप्रिय झाल्या. हळूहळू ती कीर्ती दू सर्व दूर पसरू लागली. अनेक नामांकित लेखक कवींनी त्यांची दखल घेऊन विविध प वृत्तपत्रातून त्यांच्याबद्दल भरभरून लिहिले आणि अखेर दिल्लीपर्यंत त्यांची कीर्ती पोहोचली आणि त्यांना चक्क साहित्य क्षेत्रातील योगदानाबद्दल पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला.
त्यांच्याबद्दल इतकंच म्हणावंसं वाटतं की आप किताबों में प्रकृति को चुनते हैं, पद्मश्री ने प्रकृति से किताबें चुनी है. D D class. भोवती अनुकूल काहीच नसतानाही यश खेचून आणणारे, दगडालाही फोडून त्यातून बाहेर उगवून येणारे हलधरजींसारख्या लोकांची चरित्रे का वाचायची? तर आपल्यात, आपल्या पुढच्या पिढीत त्यातूनच ऊर्जा यावी. सगळी परिस्थिती वाईट आहे, नाहीतर मी नक्कीच काहीतरी करून दाखवलं असतं, अशी कारणे देऊन निराश झालेल्यांसाठी ही आजची हलधरजी यांची कहाणी तुम्हापुढे ठेवली. शेवटी मी नेहमी सांगतो तेच आज पुन्हा सांगतो, काहीही हो, रडायचं नाही तर लढायचं आणि लढून जिंकायचं.